MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शक्तिमानवर ईडी चौकशीची टांगती तलवार. नरसाळा गौण खनिज प्रकरण येथील बेकायदेशीरपणे गौण खनिज उत्खनन केल्याप्रकरणी चौकशीच्या फेऱ्यात अडकलेले शक्तिमानवर आता ईडी चौकशीचीही टांगती तलवार आहे. शक्तिमानसह महसूल अधिकारी यांच्यावरही ईडीकडून कारवाई होण्याची शक्यता बळावली आहे. या प्रकरणात प्रमुख संशयित असलेले शक्तिमान यांनाही ईडी चौकशीसाठी बोलावण्याची शक्यता आहे. विनापरवाना हजारो कोटी रुपये किमतीचे गौण खनिज बेकायदेशीररित्या उपसा केल्याचा आरोप शक्तिमानवर होत आहे. मारेगाव येथील पत्रकार यांच्याकडून गौण खनिज उत्खनन प्रकरणातील महत्त्वाची कागदपत्रे मिळवली आहे. शक्तिमान यांना लोकायुक्त चौकशीला सामोरे जावे लागणार असून नंतर ईडी चौकशीची टांगती तलवार लटकत आहे. त्यावर शक्तिमानने वीस वर्षापासून अवैधरित्या मुरुम, गिट्टी, गिट्टा उत्खनन केले असून त्यापासून नरसाळा, मारेगाव, वणी, नागपूर येथे लाखो करोडो रुपयाची गौण खनिज उत्खननापासून संपत्ती विकत घेतली. या संपत्तीची चौकशी करून जप्त करावे अशी मागणी ईडी अधिकारी के एल पांडे यांच्याकडे तक्रार दाखल करणार असल्याची चर्चा आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.